मी माझ्या दोन शब्द मनोगताला सुरुवात करतो. आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तसेच महाराष्ट्र योग शिक्षक राज्याचे कार्यकारी अध्यक्ष प्रसादजी, तसेच आपले P R O Kunal Mahajan sir, गीताताई जळगाव जिल्ह्याच्या अध्यक्षा चित्राताई, तसेच तुमच्या धुळ्याचे अध्यक्ष मनीषाताई आणि आपले आपण सर्व योग शिक्षक, उपस्थित योग शिक्षक यांना नमस्कार. खूप चांगला योग आज आलेला आहे त्या गायत्री मातेच्या मंदिरामध्ये. या महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या सर्व सदस्यांना आपण एकत्रित केला आणि मनीषा मॅडमने या कार्यक्रमाचं एक थोडंसं छोटं स्वरूप न करताना थोडंसं मोठं स्वरूप केलं आणि राज्याचे काही पदाधिकारी तिथे बोलवले आणि त्यांचं मार्गदर्शन सर्वांना मिळावं यासाठी आपण सगळे एकत्रित झालात. आणि या जो उप उपक्रम आपण राबवतोय त्याच्यामध्ये जे कार्य आपण केलेलं आहे, जे सभासद आहे त्यांनी उत्तम कार्य केलेलं आहे, त्यांचा सत्कार सुद्धा आपण इथे आयोजित केलेला आहे. तुमचे मनापासून मी अभिनंदन करतो. असेच उपक्रम महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, राज्या राज्यामध्ये, तसेच जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुका तालुक्यामध्ये सुरू आहे. आणि महाराष्ट्र योग शिक्षक संघ ही खूप मोठं काम करत आहे की योग क्षेत्रामध्ये जे योग शिक्षक चांगलं काम करतात त्यांचा सत्कार करून आणि त्यांचं कार्य या सगळ्या लोकांपुढे आणून जास्तीत जास्त योग क्षेत्राचा विकास कसा होईल, योग क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लोक सहभागी कसे करता येईल आणि लोकांना प्रेरणा कशी मिळेल या माध्यमातून हे उपक्रम सर्व ठिकाणी सुरू आहेत. तसंच आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपला जो योग आहे हा पूर्ण जगापुढे मांडला. दोन हजार चौदाला प्रस्ताव ठेवला, त्या प्रस्तावाला सगळ्या जगातल्या देशांनी मान्यता दिली आणि दोन हजार पंधरा पासून पूर्ण जगामध्ये ज्यांना योग माहीत नव्हता अशा देशामध्ये सुद्धा योग सुरू झाला आणि आंतरराष्ट्रीय योग दिनाचा कार्यक्रम हा दोन हजार पंधरा पासून सुरू झाला. आणि आज मला तरी वाटते जगाच्या पाठीवर असा देश नाही की ज्याला योग माहीत नाही आणि ही भारतीय संस्कृती माहीत नाही. तर खरं म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचे खूप खूप मनापासून आपण आभार मानूया की त्यांनी हा जगापर्यंत योग पोहोचवलाय आणि ही भारतीय योग योगविद्या ज्याच्याने आयुष्य निरोगी राहतं, मन प्रसन्न राहतं, दिवसभर आपण ताजेतवाने राहतो, अशी विद्या विशेष म्हणजे त्याला खर्च काही येत नाही, ती विद्या पोहोचवली आणि सर्व जग निरोगी ठेवणं हा मोठा संकल्प त्यांनी घेतला आणि त्याचा उपक्रम खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे.
आणि या एकवीस जून जो आता येतोय ते एकवीस जूनचे आमंत्रण प्रत्येक शिक्षकाला आलेले आहे आणि प्रत्येक शिक्षकाने कमीत कमी दोन दोन चार चार पाच पाच ठिकाणी आमंत्रण घेतलेले आहे. आणि हे पूर्ण आपल्या शहरापुरतं नसून, राष्ट्रापुरतं नसून पूर्ण जगापर्यंत त्याचं स्वरूप वाढवलेलं आहे. आणि जगातला प्रत्येक माणूस निरोगी करण्यासाठी आपला प्रत्येक योग शिक्षक थोडासा खारीचा वाटा घेतोय आणि जगाच्या संपूर्ण लोकांना निरोगी ठेवणं हा उद्देश साधून संपूर्ण जगामध्ये याची क्रांती सुरू आहे. महाराष्ट्र योग शिक्षकचा इतिहास आपले प्रसाद कुलकर्णी सरांनी मांडला की आपल्या महाराष्ट्र योग शिक्षकचं काम कसं चालू आहे, आपले ध्येय धोरण काय आहे, बारा सूत्री मागणीपत्र काय आहे. बारा सूत्री मागणीपत्र प्रत्येक जिल्ह्याच्या आमदाराजवळ, खासदाराजवळ आपण ठेवून मंत्रालयापर्यंत, मुख्यपर्यंत पर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये योग आयोग लागू करण्यासाठी जो प्रयत्न आहे हा खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की लवकरच तुमच्या महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करून महाराष्ट्रामध्ये योग शिक्ष योग आयोग लागू करू, हे त्यांनी आपल्याला आश्वासन दिले आहे. आपले महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे पदाधिकारी दर महिन्याला, दोन महिन्यातून एकदा तरी मंत्रालयापर्यंत पोहोचतात आणि इत्थंभूत माहिती घेतात की आपलं प्रकरण कुठपर्यंत आलं. तर मला खात्री आहे आणि आपल्याला सर्वांना खात्री आहे की आपण जे डिमांड केलेली आहे ती पूर्णपणे होईल आणि पूर्ण महाराष्ट्राला हा योग आयोग लागू झाल्यानंतर आपल्याला अजून काम सोपं होणार आहे. सोपं काय होणार आहे की आपल्याला निधी मिळेल, त्या निधीच्या माध्यमातून ठिकठिकाणी योगाचे मोठे मोठे हॉल होतील, सगळ्या शिक्षकांना काम मिळेल. सगळ्या शिक्षकांना काम मिळालं की जे काही ज्या फक्त योग त्यांना व्यवसायासाठी किंवा आर्थिक उत्पन्नासाठी ज्यांनी शिकलेले आहे, ज्यांची परिस्थिती आहे की फक्त तेच आपण करून आपलं उदरार्थ चरितार्थ चालावा, त्याच्यासाठी त्यांना फायदा होणार आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रभर या संपूर्ण योग शिक्षकांना काम मिळून कॉलेजमध्ये, नंतर शाळेमध्ये, पोलीस डिपार्टमेंटमध्ये, अशा सगळ्या ठिकाणी योग शिक्षक लागणार आहे. आणि ही जर डिमांड पूर्ण झाली तर आपला महाराष्ट्र सर्व प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत योग पोहोचेल आणि प्रत्येक घरापर्यंत योग जाईल. त्याच्यामुळे ही क्रांती खूप महत्वाची आहे आणि ही खूप महत्वाची डिमांड आपल्या लवकरच पूर्ण होईल. मी तीन वर्ष महाराष्ट्र योग शिक्षक संघाचा जळगाव जिल्ह्याचा अध्यक्ष होतो. जळगाव जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी जाऊन, तालुक्यापर्यंत जाऊन, तालुक्याच्या कमिटी स्थापन करून जिल्ह्याच्या सगळ्या लोकांची दर महिन्याला मीटिंग घेऊन जास्तीत जास्त योगाचे वर्ग कसे सुरू होतील आणि जास्तीत जास्त लोकांना आपण निरोगी कसं ठेवू हे संपूर्ण जळगावमध्ये याची क्रांती केलेली आहे. आणि घराघरापर्यंत जाऊन याच्या जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसाराचं काम केलेलं आहे.
तसंच मनीषाताईंना विनंती आहे की तुम्ही धुळ्याची जबाबदारी तुम्हाला दिलेली आहे, तर धुळ्याच्या तालुका तालुक्यामध्ये जाऊन पूर्ण जळगाव धुळा जिल्हा फिरून जास्तीत जास्त योगाचा प्रचार आणि प्रसार करावा आणि तुमचा धुळे जिल्हा प्रत्येक घरापर्यंत योग पोहोचून प्रत्येक घरातला माणूस निरोगी कसा होईल ही संकल्पना डोक्यामध्ये ठेवून प्रत्येक शिक्षकाला जिथे जिथे शक्य होईल तिथे निःशुल्क वर्ग घ्या, काही सशुल्क वर्ग घ्या आणि आपली योगाची क्रांती ही चालू ठेवा. जळगावमध्ये खूप योगाचे वर्ग चालू आहे आणि विशेष म्हणजे संपूर्ण वर्ग चांगले जोरात चालू आहे. त्यामध्ये रामदेवजी बाबाच्या शिक्षणाचे वर्ग असतील, भारतीय योग विद्याधामचे असतील किंवा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ योग शिक्षक असतील, परंतु संपूर्ण शिक्षक चांगल्या प्रकारे योगाचा प्रचार आणि प्रसार करून चांगल्या प्रकारे योग चालू आहे. माझे स्वतःचे तीन वर्ग आहे, सहा ते सात.